प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध उपोषण आंदोलन करण्यात आली. जिल्ह्यातील 27 जणांकडून आत्मदहनाचा आंदोलनाचा इशारा देण्यात आल्यानं पोलिसांनी कडक बंदोबस्त तैनात केला होता. दरम्यान शहरालगतचे टोल नाके बंद करण्याच्या मागणीसाठी युवा भीम सामाजिक संघटनेचे आंदोलन मागील 6 दिवसांपासून सुरू आहे. मागण्या मान्य न झाल्यानं प्रजासत्ताक दिनी मुंडन आंदोलन करत प्रशासनाच्या भूमिकेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. संघटनेचे संस्थापक महेश डोलारे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर टीका करत जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप केलाय. उद्यापर्यंत मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
आंदोलनाचा कितवा दिवस आहे आणि काय काय मागण्या आहेत आपल्या?
आंदोलन नव्हे तर आमरण उपोषणचा, अन्न त्याग पाणी त्याग आमरण उपोषण या ठिकाणी सुरू आहे. आंदोलन उपोषणाचा 6वा दिवस आहे, परंतु या ठिकाणी प्रशासन या कुठल्याही पद्धतीची दखल घेत नसल्यामुळे हे प्रशासन मायबाप म्हणतो आपण, पण ते मायबापच मेले म्हणून हे आत्ताचे सध्याचे कलेक्टर आणि पालकमंत्र्याने अखियों से गोली मारी जास्त गाणं ऐकले वाटते, त्यामुळे ते असं फक्त नुसतं इशारे करायला आणि त्यांचा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी आम्ही त्या निषेध करतो, कारण पालकमंत्री म्हणजे आपल्या सर्वांचे पालक असतात, परंतु त्यांना त्याच्याशी काही घेणं देणं नाही. त्यांना फक्त त्यांचे पक्ष, त्यांचे नगरसेवक आणि जे काय त्यांचं ते निवडणूक याच्यातच ते मगन आहेत आणि सोलापूरकराला पूर्ण बंदूकच्या इशाऱ्याच्या गोळ्या दाखवतात. मला काय म्हणायचं आहे की तुम्ही ज्यावेळी निवडणुका लागतात त्यावेळी तुम्ही मायबाप जनता म्हणून हात जोडता आणि जेव्हा निवडून येता तेव्हा दंड ठोकता. म्हणजे नेमकं तुम्ही दंड कुणाला ठोकता? म्हणजे तुम्हाला निवडून दिली जनता म्हणून ठोकता का? तर या ठिकाणी या कलेक्टरचा आणि या पालकमंत्र्याचा या ठिकाणी निषेध करतो आम्ही. आणि या निषेधार्थच आज या ठिकाणी 6वा दिवस आमचा उपोषणाचा होता. त्या उपोषणामध्ये या ठिकाणी आमच्या अशा मागण्या होत्या, जे MSRDC, हे MSRDC जे टोल नाके आहेत ते टोल नाके पूर्णपणे बेकायदेशीर आहे आणि हे पूर्ण पाठपुरावा आम्ही माननीय कलेक्टर साहेबाला भेटलो, मंत्रालयाला पत्रव्यवहार केला. आम्ही एवढं सगळं काय पाठपुरावा असताना आमच्यासोबत बसा, आम्ही दाखवतो बेकायदेशीर. आम्ही म्हणत नाही की कायदेशीर आहे त्याला बेकायदेशीर करा, बेकायदेशीरला कायदेशीर करा. सोलापूर महानगरपालिकेच्या हद्दीतले कामं दाखवून हे टोल वसुली करून सर्वसामान्य जनतेची, सर्वसामान्य लोकांची फसवणूक करतात, शेतकऱ्याची पिळवणूक आहे. हे खऱ्या अर्थाने सोलापूरकराला कराच्या शेतकऱ्याच्या टाळूवरची लोणी खाण्याचा हा प्रकार आहे. आज खरं आज प्रजासत्ताक दिन आहे, म्हणजे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जी घटना दिली ती घटना आज लागू झालेली आहे 26 जानेवारी 1950ला. परंतु हे देश संविधानावर चालतो, परंतु असे काही भ्रष्टाचारी अधिकारी असतात ते खरोखर सोलापूरचं नाव कलंकित करायला आणि आम्ही उपोषणाला बसलो होतो, आमची दखल न घेतल्यामुळं आम्ही या ठिकाणी मुंडन या शासनाचा आम्ही निषेध केलाय.
आणि हे केलं आपण?
हे मायबाप सरकार, आपण शासन म्हणतो, जे मायबाप जे न्याय देतंय ते आमच्यासाठी आज मेलेलं आहे. आमची दखल घेतली नाही, त्यामुळं आम्ही त्यांचा निषेध म्हणून या ठिकाणी हे मुंडन आंदोलन केले.
पुढची भूमिका काय असणार?
पुढची भूमिका आमची, जर उद्याचा आम्हाला अल्टिमेट दिलेला आहे, उद्या जर ह्याचा मार्ग निघाला नाही तर हे जेवढे पण MSRDC toll नाके हे आम्ही फोडू आणि स्वतः आम्ही कार्यकर्ते घेऊन फोडू आणि ह्याचे जबाबदार कोण झाले तर प्रशासन असणार.